अश्विनीताई धोंगडे यांच्यामुळे डॉक्टर रझिया पटेल यांच्यापर्यंत पोचू शकले. अगदी वेगळं काहीतरी अनुभवायला मिळालं. खरं सांगते, लढीवाळच्या प्रक्रियेमध्ये मी समृद्ध झाले. Rashtraseva Dal व छात्र युवा संघर्षवाहिनी यांच्या संस्कारातून घडलेल्या डॉक्टर रझिया पटेल एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनमध्ये वंचित अल्पसंख्यांक म्हणजे मायनॉरिटी सेलच्या मुख्य आहेत. शिवाय त्या रचना विकास ट्रस्ट नावाच्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. मुस्लिम महिला आंदोलनाच्या प्रणेत्या आहेत. केंद्रातील धोरणात्मक निर्णय घेणाऱ्या अनेक कमिट्यांमध्ये त्या सहभागी असतात. राष्ट्रीय आणि सामाजिक एकात्मता याविषयी मराठी नियतकालिकांमध्ये त्या लिहितात. जनतेशी प्रत्यक्ष संवाद साधतात. धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्र उभारणी या विषयांवर शहरी तसंच ग्रामीण शाळांमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांशी बोलतात. त्यांची जागरूकता वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतात. विद्यार्थ्यांमार्फत त्यांच्या पालकांनाही भेटतात. गरजूंना सरकारी अनुदानं, शिष्यवृत्त्या यांची माहिती देतात. घरगुती अन्याय अत्याचारांसंबंधीही वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात. देशातील तरुणाई शिक्षित आणि पुरोगामी झाली पाहिजे. सगळ्यांना बरोबर घेऊनच राष्ट्रविकास साधता येईल. त्यासाठी रोजगारासारखा मूलभूत प्रश्न हाताळला पाहिजे. अशा प्रश्नांबद्दल ढिलाई आली, संधीसाधूपणा आला की मूलतत्ववादी शक्ती जनतेचा ताबा घेतात आणि त्यांना वापरतात. तात्पुरत्या फायद्यासाठी जनता मागे मागे जाते, पण शेवटी हाती काहीच लागत नाही, प्रगती होत नाही, असं रझियाताई मानतात. आव्हानं मोठी आहेत, दिवसेंदिवस वाढत आहेत, हे खरं, पण वाट थांबून संपणार नाही, तर निश्चयाची पावलं टाकूनच संपेल, हा दृढ विश्वास त्या बाळगतात. मुलाखतीदरम्यान रझियाताईंचे हे विचार माझ्यासमोर आले. त्यांच्यामधली ध्येयवादी कार्यकर्ती पाहून मी स्तिमित झाले. खूप आदर वाटला. अशा या रझिया पटेलांचं बालपण त्यांच्याच शब्दात.
जळगाव जिल्ह्यातल्या साळवे नावाच्या एका लहानशा खेड्यात माझा जन्म झाला. मुस्लिम शेतकरी एकत्र कुटुंबात मी वाढले. माझ्या वडिलांचे चार भाऊ, त्यांच्या बायका आणि मुलं, आमची आजी आणि आम्ही एकाच घरात राहत होतो. आमचं खेडं म्हणजे भारतातील एक प्रातिनिधिक खेडं होतं. जाती धर्म निराळे असले तरी संस्कृती सगळ्यांची एकच. शेतकरी संस्कृती. वागण्या बोलण्याची, विचार करण्याची पद्धत सगळ्यांची सारखीच. संपूर्ण गाव एका भक्कम धाग्याने बांधलेला, एकवटलेला, जोडलेला. परस्परांविषयी प्रेम, आदर आणि विश्वास असणारा.
माझ्या आजीची एक आठवण सांगते. आमचं गाव अगदी लहानसं, दुकानं वगैरे फारशी नाहीत. गावात दोनदा एस टी यायची, सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळी आलेली बस रात्री मुक्कामाला राहायची. सकाळच्या गाडीतून एक विक्रेता मुलगा आमच्या गावाला येई. तेल, साबण यासारखं सामान टोपलीत घालून घरोघरी जाऊन विके. संध्याकाळची बस चुकली तर स्वारी आमच्या ओसरीवर राहायची. आजी जेवू घालायची, पांघरायला चादर द्यायची. कुठल्या जातीचा, धर्माचा असं विचारणं नाही. अतिथी देवो भव ही खेड्यातली संस्कृती. आमचीही अर्थात तीच. ईदला आमच्या घरी शिरकुर्माचा आस्वाद घ्यायला अगदी माझ्या मैत्रिणींसकट गावातल्या अनेकांना आमंत्रण असे. लोक कौतुकानं आणि आनंदानं येत असत. आम्हीही मैत्रिणींकडे भुलाबाईला जायचो, नागपंचमी साजरी करायचो, आखाजीला म्हणजे अक्षय तृतीयेला झाडाला मोठाले झोके बांधून घ्यायचो. सहज आठवली म्हणून त्यावेळची एक आठवण सांगते. रमजानच्या रोजांच्या वेळी पहाटे तीन वाजता सर्व मुसलमान कुटुंबांना सहरीसाठी उठवायला अरमान शाह नावाचा फकीर येत असे. अंगाभोवती चादर गुंडाळून हातात कंदील घेऊन रस्त्यानं चालत असताना अरमान दादा गाणं म्हणायचा. रात भर का है मेहमान अंधेरा, किसके रोके रुका है सवेरा. या अरमान शाहला अरमान दादा म्हणण्याची आम्हा मुलांना ताकीद होती. मुसलमानात सुद्धा जी जाती व्यवस्था आहे त्यातला हा खालच्या समजल्या जाणाऱ्या जातीतला माणूस. आमच्या घरी त्यांच्याशी सुद्धा आदरानं बोलण्याचाच आग्रह असायचा. दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा हे आम्ही खरोखरीच अनुभवलंय. दसऱ्याच्या दिवशी आमचे वडील स्वच्छ पांढरे शुभ्र धोतर आणि सदरा परिधान करून बाहेरच्या खोलीत बसायचे. लोक सोनं मिठाई घेऊन यायचे, सोनं द्यायचे, भेटी द्यायचे, कोणी पायाही पडायचे. ते आम्ही मुलं पाहायचो. अभिमान आणि आपुलकी दोन्ही भावनांनी मन भरून जायचं. दिवाळीला कुंभाराकडून मातीच्या पणत्या आणायचो, पाण्यात बुडवून ठेवायचो आणि दिवे लागणीसाठी तयार ठेवायचो. संध्याकाळी आजी म्हणायची, लक्ष्मी आने का टाइम हुआ है, दिया जलाओ. मग आम्ही घरात अंगणात पणत्या लावायचो. घर उजळून जायचं. आकाशकंदील तर आम्ही मुलं घरीच बनवायचो. गावात देवीची जत्रा असायची, तिथेही आम्ही मोठ्या उत्साहानं जायचो. आमची भाषा मिश्र स्वरूपाची होती. दोन चार टक्के उर्दू शब्द आणि बाकी मराठी. माझी आई वगळता आमच्या कुटुंबातल्या कोणीही स्त्रिया शिकलेल्या नव्हत्या.
आमच्या आईचे वडील शाळेत मुख्याध्यापक होते. शिक्षणाचं महत्त्व त्यांना ठाऊक होतं. त्यामुळे घरात गुरुजी बोलावून त्यांनी आईला शिकवलं होतं. तिला उर्दू आणि हिंदी येत असे आणि मराठीही वाचता येत असे. आमच्या गावी दोन घरात वर्तमानपत्र येत असे, त्यापैकी एक घर आमचं होतं. दुपारी आई वर्तमानपत्र वाचायची. बायका तिच्या भोवती बसून बातम्या ऐकत. बाहेरच्या जगाशी त्यांचा तेवढाच संपर्क. मला ते दृश्य अगदी ठळकपणे आठवतं. माझी आई वाचून दाखवते याचा लहानपणी मला खूप अभिमान वाटायचा. आईनंच मला प्रथम एक ते दहा अंक शिकवले. माझ्या वडिलांचा वावर घराबाहेरही खूप असायचा. त्यांचा परीघही त्याच्यामुळे मोठा होता. आईला त्यांच्याविषयी नितांत आदर होता. वो बोलेंगे वैसा हे तिचं ब्रीद. पण तीही खूप विचारी होती. एक प्रसंग सांगते. मी मुंबई दंगलीच्या वेळी सक्रिय कार्यकर्ती होते. एकदा खूप निराश वाटलं. काही उपयोग नाही, काम सोडून द्यावंसं वाटत होतं. पण आई म्हणाली, सौ लोग भले ही मारने वाले होंगे, लेकिन कोई दो तो बचाने वाले होंगे, उनके लिए काम कर. ममत्वानं भरलेलं तिचं हे प्रेरणादायी वाक्य उत्तुंग होतं. मला बरंच काही शिकवून गेलं. घरात आम्ही सख्खी चुलत मिळून अठरा भावंड होतो. मोठी भावंड शाळेत जात, ते सगळे कोणती पुस्तकं वापरतात, काय वाचतात यांची मला उत्सुकता असे. माझे वडील अब्दुल रहीम वजीर मिया पटेल नावाप्रमाणे रेहमदिल होते. गावातल्या लहान मोठ्यांशी, अगदी आमच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांशी सुद्धा अतिशय माणुसकीनं वागणारा माणूस. तुझ्या घरात खायला काही आहे की नाही, मजुरांना आवर्जून विचारणार. आजी हटकायची कधी कधी, म्हणायची, काम संपायच्या आधीच मजुरी कशी देतोस तू? त्यावर, अगं त्यांच्या घरात खायला काही नाही, भाकरी खातील मगच कामाला येतील ना, असं म्हणायचे. ते गोरगरिबांचा आधार होते. वडिलांना शेवटच्या काळात भेटायला येणाऱ्या मजूर स्त्रिया दुःखानं डोळ्याला पदर लावत आणि कळवळून म्हणत, बापा चालला ते, आता बापा निघाला. माझ्या वडिलांवर, आमच्या संपूर्ण घरावर गांधीजींच्या विचारांचा खूप प्रभाव होता. पुण्याच्या कृषी महाविद्यालयात शिकत असल्यापासून वडील चळवळीत सामील झाले होते. आदरणीय प्रधान सर, मृणालताई यांच्यासारख्या समाजवादी विचारांचे ते समर्थक होते.
वडिलांची गांधीवादी विचारांची बैठक आम्हालाही खूप प्रभावित करून गेली. उदात्त जीवनमूल्य शिकवून गेली. शिवाय माझे वडील हाडाचे शिक्षक होते. ते आम्हाला अनेकदा शेतात, मळ्यात घेऊन जात असत. वनस्पती, पशुपक्षी, प्राणी यांची माहिती देत असत. आम्ही डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायचो. शक्य असेल तिथे स्पर्श करायचो. त्यामुळे माहिती डोक्यात नीट घट्ट बसायची. अगदी सहज जाता जाता आमचं अवांतर शिक्षण होऊन जात असे. खरं तर कृषी पदवीधर झाल्यावर वडिलांना अगदी सहजपणे कुठेही चांगली नोकरी मिळाली असती. माझ्या आईच्या वडिलांनाही तसंच वाटत होतं. कदाचित म्हणूनच त्यांनी आपली एकुलती एक मुलगी दिली असेल. पण आपल्या शिक्षणाचा लाभ आपल्या खेड्याला द्या या गांधीजींच्या शिकवणीनुसार अब्बा गावी येऊन शेती करू लागले. एक मात्र खरं की ते अतिशय प्रगतिशील शेतकरी होते. त्यांच्या ज्ञानाचा लाभ ते मनमुरादपणे इतरांनाही देत असत. शेतकऱ्यांना मदत आणि सल्ला यासाठी त्यांनी आणि काही ग्रामस्थांनी मिळून ग्रामसमितीची स्थापना केली होती. गावकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांनी श्रमदानातून शाळा बांधली. आमच्या गावात त्याआधी हायस्कूल नव्हतं. शाळा बांधल्यावर मात्र वडील शाळेत शिकवू लागले. शिकवणं हा त्यांच्या अगदी आवडीचा विषय. मी म्हटलं त्याप्रमाणे ते हाडाचे शिक्षक होते म्हणून ते तिथे रमले. शालेय शिक्षणाबरोबरच ते समाज प्रबोधनही उत्तम प्रकारे करत असत. Formal education plus community education. मला वाटतं सुदृढ समाज निर्मितीसाठी सगळ्या पालकांनी हे केलंच पाहिजे, नाहीतर मुलं एककल्ली होतात, समाजाभिमुख होत नाहीत. वडिलांच्या या संस्काराचा आम्हाला आणि खास करून मला पुढे खूप फायदा झाला. मी पाचवीत किंवा सहावीत होते त्यावेळी. मला वाचनाची प्रचंड गोडी होती. आम्हाला चांगलं संस्कारक्षम वाचायला मिळावं हा घरातल्या मोठ्यांचा प्रयत्न असे. माझे काका हमीद पटेल यांनी एकदा मला रंगीत चित्रांचं चित्रमय गांधी नावाचं पुस्तक आणून दिलं होतं. माझं ते अत्यंत आवडीचं पुस्तक होतं. गांधीजींचं संपूर्ण जीवन त्यामध्ये थोडक्यात उलगडलेलं होतं. माझ्या मोठ्या ताईनं एक चिकट वही केली होती. ती त्यामध्ये स्वातंत्र्यदिनी आलेले गांधीजींचे फोटो, इतर स्वातंत्र्य सेनानींचे फोटो वगैरे चिकटवत असे. स्वातंत्र्यासाठी लढणं, देशहितासाठी काम करणं हे किती वंदनीय आहे हे तेव्हापासून आम्हाला कळत होतं, ठसवलं गेलं होतं.
घरातल्या आणि आजूबाजूच्या वातावरणातून अशी ही सशक्त जीवनमूल्य आमच्यामध्ये झिरपत होती. वडिलांनी केलेले वाचनाचे संस्कार वैचारिक कक्षा रुंदावत होते. मी वाचलेली झकीर हुसेन यांची एक छोटी गोष्ट आठवते, अबू खान की बकरी. अबू खानकडे एक बकरी असते. ती रोज रात्री दावं सोडून जंगलात पळून जाते आणि रोज अबू खान तिला शोधून आणत असे. तो म्हणतो, अगं तुला लांडगा खाईल. ती म्हणते, परवा नाही, तुझ्या दाव्याला बांधून राहण्यापेक्षा ते बरं. आणि खरंच एक दिवस ती दावं तोडून पळून जाते आणि लांडगा तिला खातो. या गोष्टीतून प्राणापेक्षाही स्वातंत्र्य महत्वाचं हा संस्कार अगदी सहज झाला. ज्यावेळी मुलींना शाळेत घालणं आमच्या समाजात फारसं रूढ नव्हतं, त्यावेळी वडिलांनी आम्हाला शाळेत घातलं, तेही जिल्हा परिषदेच्या आणि मराठी माध्यमाच्या. आणि त्यामुळे फायदा असा झाला की सर्व स्तरातली आणि जाती धर्मातली मुलं मुली आमचे मित्र होते. वेगळेपणाची भावना बळावली नाही. आम्हाला वडिलांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घ्यायला, सहलींना जायला प्रोत्साहन दिलं. त्यामुळे आत्मविश्वास तर वाढलाच, शिवाय बालसुलभ आनंदाचा आस्वादही घेता आला. सहलीला जायचं म्हणजे वही पेन्सिल घेऊन असा अब्बांचा आग्रह असे. तिथली माती, वनस्पती, पिकं, प्राणी, पक्षी, तिथली लोकं, त्यांचं बोलणं, वागणं जे जे दिसेल आणि जाणवेल ते टिपून आणायला सांगायचे. त्या काळी मी अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेतला तो वडिलांच्या प्रोत्साहनामुळेच. गाव पातळीवर बक्षीस मिळालं की मी तालुक्यात भाग घ्यायची, तिथून पुढे जिल्ह्यालाही जायची. मी त्याकाळी खूप बक्षिसं मिळवली. यामुळे आणखी एक झालं, एकटीनं एसटीनं प्रवास करणं, दुसऱ्या ठिकाणी राहणं मला सहज जमू लागलं. आत्मविश्वास वाढला, स्वतःची जबाबदारी घ्यायचं शिक्षण मिळालं. साने गुरुजींचं साधना साप्ताहिक आमच्या घरी येत असे. विशेष म्हणजे ते माझ्या नावावर येत असे. या गोष्टीचं मला खूप अप्रूप वाटायचं. त्यामुळे आपण ते पूर्ण वाचायलाच हवं अशी जबाबदारीही वाटायची. त्यावेळी साधनाचे संपादक होते माननीय यदुनाथजी थत्ते. आमच्याकडे बालकुमार विशेषांकही येत असे. मी तो अगदी अथपासून इतीपर्यंत वाचून काढायची. मला लहानपणी खूप वाचायला मिळालं. कदाचित यामुळेच पुरोगामीपणा आणि निर्भीडपणे व्यक्तिस्वातंत्र्याचा पुरस्कार करण्याची ताकद मिळाली, पाठबळही मिळालं.
आणीबाणीच्या काळामध्ये प्रेस आणि प्रसारमाध्यमं यावर बंदी आली. साधनाही अडचणीत आलं होतं. पण यदुनाथ थत्तेंनी ते खूप तडफेने चालवलं. अभिव्यक्ती पारतंत्र्याच्या निषेधार्थ त्या काळी साधना साप्ताहिकाचं मुखपृष्ठ काळं असे. स्नेहलता रेड्डींची सीता नावाची एक कथा त्यामध्ये येत होती. ती सीता बंडखोर होती. ती रामाला म्हणते, तुला कळलंच नाही प्रेम म्हणजे काय. ती रामाशी वाद घालते. स्त्रीत्वाच्या नावाखाली तिच्या माणूसपणावर घातली गेलेली बंधनं तिला मान्य नाहीत. ती म्हणते, माझी निवड आहे बंडाची. मला माहीत आहे की जग एका दिवसात बदलणार नाही, पण तरीही मी बंडच निवडणार. प्राणाचं मोल द्यावं लागलं तरीही. या कथेचा माझ्यावर खूप प्रभाव पडला. मला एक नवीन दृष्टी मिळाली. त्यानंतर मी घरातल्या स्त्रियांचं आयुष्य जाणीवपूर्वक पाहू लागले. निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नाही, स्वतःचं वेगळं अवकाश नाही, अस्तित्व नाही. लग्नसुद्धा घरचे ज्याच्याशी ठरवतील त्याच्याशीच करायचं. मी तारुण्यात पदार्पण करत होते, त्यामुळे माझ्यावरची बंधनही आवळत चालली होती. पण मला मात्र जाणवत होती स्वतःमधली प्रचंड ऊर्जा. उलघाल आणि खळबळही अनुभवत होते. मी आजीशी, घरातल्या स्त्रियांशी वाद घालू लागले, प्रश्न विचारू लागले, प्रतिप्रश्न करू लागले. अर्थातच घरात एक प्रकारची अस्वस्थता जाणवू लागली. या आधी स्त्रियांनी सांगतील ते निमूटपणे केलं होतं. माझ्या मनामध्ये मात्र एकीकडे मानवी करुणेची तर दुसरीकडे विद्रोहाची लाट उसळू लागली होती. आम्ही मुस्लिम असलो तरी मूळचे रजपूत, त्यामुळे पुनर्विवाहाची प्रथा आमच्यात नाही. दुर्दैवानं कोण्या महिलेचा पती कोवळ्या वयातच निधन पावला तर तिला बालविधवा म्हणून राहावं लागे. कुणाचा तरी तलाक पाहण्याचाही योग आला. हे असं का सहन करायचं, मला प्रश्न पडू लागला होता. वय निर्भय होतं, त्यामुळे मनात येईल ते मी निर्भीडपणे विचारत होते. माझी घुसमट होत होती. काहीतरी करावं असं वाटत होतं. त्यावेळी राष्ट्रसेवा दलाशीही माझा संबंध आला होता. जयप्रकाशजी प्रणीत छात्र युवा संघर्ष समितीच्या काही सभांना मी गेले होते. थोड्या बहुत युवा कार्यकर्त्यांशी माझी ओळखही झाली होती. माझ्या मनातल्या बदलांचं वारं वडिलांना जाणवत होतं आणि मान्यही होतं. पण त्यांना मर्यादा पडल्या, कारण एकत्र कुटुंबाचा विचार आणि निर्णय एकत्रित असतो. घरातला संघर्ष वाढत चालला. खरं तर सगळी माझी प्रेमाचीच माणसं होती. माझ्यासाठी खूप काही केलेली, माझी भलं चिंतणारी. एक वेळ शत्रूशी आपण दोन हात करू शकतो, पण आपल्या माणसांशी नाही. म्हणून अखेर मी घर सोडण्याचा निर्णय घेतला.
वडिलांना सांगून मी सतराव्या वर्षी घर सोडलं. छात्र युवा संघर्ष समितीचं कार्यालय जळगावात आहे हे मला माहीत होतं. तिथं जायचं हे मनोमन पक्कं केलं. वक्तृत्व स्पर्धांच्या वेळी एसटीनं एकटीनं प्रवास करण्याचा आत्मविश्वास गाठीशी होताच. त्या बळावर मी थेट जळगाव गाठलं. त्यावेळी कुसुमताई आणि शेखर सोनाळकर हे दोघे कार्यकर्ते या कार्याशी निगडीत होते. मी फक्त दहावी शिकलेली मुलगी होते. जवळ उपजीविकेचं साधन काही नाही. समाजासाठी, देशासाठी काहीतरी करायचं या एकाच निर्धारानं प्रेरित होऊन इथवर आले होते. प्रवास काही तासांचा असला तरी माझ्यासाठी भावनिकरित्या तो खूप मोठा होता. एक निश्चय अढळ होता. मी संस्थेच्या कार्यालयात राहू लागले आणि माझं जेवणखाण रोज एकेका युवा कार्यकर्त्याच्या घरी होऊ लागलं. त्यांच्या घरच्यांनी, विशेषतः रत्ना रोकडे, अरुण तिवारी, नरेंद्र काबरा यांच्या मातापित्यांनी मला खूप प्रेमानं, आपुलकीनं खाऊ पिऊ घातलं. जात, धर्म काहीही आड आलं नाही. एरवी अलिप्त असणारा मध्यम वर्ग आपली मुलं चांगलं काहीतरी करत आहेत या समाधानापोटी त्यावेळी कार्याला जोडला गेलेला होता. त्यानंतर मी पुण्याला माननीय यदुनाथ थत्ते यांच्या घरी एक वर्ष आणि सय्यद भाईंकडे एक वर्ष राहिले. थत्तेजी मला आपली मुलगी मानत असत. खरंच आपल्याला आयुष्यात अशी अनेक निरपेक्ष आणि प्रेमळ माणसं भेटतात आणि ताकद देतात. मी म्हटलं त्याप्रमाणे माझ्या वडिलांना माझं सामाजिक कामामध्ये सहभागी होणं मान्य होतं. खरं तर लहानपणापासून त्यांच्याच प्रोत्साहनामुळे माझ्यातला आत्मविश्वास जागृत झाला होता. देशहिताचे संस्कारही त्यांचेच. पण त्यांना कौटुंबिक मर्यादा पडल्या. काही काळानंतर मात्र माझं चळवळीत वगैरे भाग घेणं घरच्यांना मान्य करायला लावून त्यांनी मला घरी बोलावून घेतलं. घरी परतले तरीही मी ठामपणे कार्य करत राहण्याचा निर्धार केला होता. मी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मुस्लिम स्त्रियांसंबंधामधल्या सिनेमाबंदी आंदोलनाचं नेतृत्व केलं. त्यावेळी त्याचे पडसाद अगदी विधानसभेतही उमटले होते. मला अनेक दिवस पोलीस संरक्षण होतं. मग एकोणीसशे शहाऐंशी शहाबानो प्रकरणासंबंधातल्या आंदोलनात मी सहभागी झाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बाबरी मशीद पाडली गेली. सगळा वेळ मी सक्रिय होते. वाढीला लागलेली सांप्रदायिकता क्लेशकारक होती. न्यायव्यवस्थेला ना मुस्लिम मूलतत्ववादी जुमानत होते ना हिंदू मूलतत्ववादी जुमानत होते. पण म्हणून न डगमगता सकारात्मकतेनं काम करत राहायला हवं होतं आणि आम्ही ते करत होतो. या सगळ्या घटनांमध्ये स्त्री किती होरपळली जातीये हे दिसत होतं. जातीधर्मातले लढे, अंधश्रद्धा स्त्रीला पोषक नसतात.
कुठे ती पोटातच मारली जाते, कुठे त्यागली जाते, तर कुठे जिवंत जाळली जाते, तर कुठे अत्याचाराची शिकार बनते. पण मग त्यासाठीच तर सामाजिक संघटना आणि झोकून देऊन काम करणारे कार्यकर्ते हवे असतात. पीडित महिला अनेकदा दलित आणि वंचितांपैकी असतात. त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठीही काम करत होतो आणि अजूनही ते सुरू आहे. सिनेमाबंदी आंदोलनापासून मी संघर्ष वाहिनीची पूर्णवेळ कार्यकर्ती झाले होते. मला अनेक ठिकाणी पाठवण्यात येई. शहाबानो प्रकरणाच्या वेळेस मी औरंगाबादला होते. तिथे मी संघर्ष वाहिनीमधल्या एका मित्राबरोबरच विवाहबद्ध झाले. आमचा विवाह लौकिकदृष्ट्या आंतरधर्मीय आहे, पण वैयक्तिक पातळीवर धर्मनिरपेक्ष आहे, कारण आम्ही दोघंही फक्त मानवता धर्म पाळणारे आहोत. लग्नाआधी मी फक्त दहावी झाले होते. त्यानंतर मी बाहेरून बी एला बसले, पुढे एम ए झाले, मग राज्यशास्त्र घेऊन पी एच डी झाले. वाचनामुळे, चळवळीत प्रत्यक्ष सहभाग घेतल्यामुळे वैचारिक जागरूकता होतीच. शिक्षणामुळे त्यावर शिक्कामोर्तबही झालं. याच शहाबानो प्रकरणानंतर मुस्लिम स्त्रियांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी मी टाइम्स शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला होता. ती शिष्यवृत्ती मला मिळाली आणि मी देशभर फिरून तसा अभ्यास केला, जाणून घेतलं. मुस्लिम स्त्रियांना मुख्यत्वे करून हवंय शिक्षण. हमें अच्छी तालीम मिलनी चाहिए असं त्या म्हणतात. नंतर हवाय रोजगार आणि सुरक्षिततेची हमी. कायद्याचे प्रश्नही आहेतच. जुबानी तलाक नहीं होनी चाहिए किंवा अगर हिंदू महिलाओं को पोटगी मिलती है तो हमें हमारी भी मिलनी चाहिए असं त्या म्हणताना दिसतात. यावरून त्यांना नक्की काय हवंय हे समजतं आणि त्यांच्यासाठी काम करताना त्याचा उपयोग होतो. मी अगदी तळागाळातल्या पातळीपासून काम केलंय. आता सरकारसोबतही करते आहे. पण खरं सांगायचं तर मला प्रत्यक्ष काम करायला, सहभागी व्हायला जास्त आवडतं. अजूनही रस्त्यावर उतरून आंदोलनात्मक कार्यक्रमात मी सहभागी होते. धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही याच्यावर माझा दृढ विश्वास आहे. योग्य असं शालेय आणि सामाजिक शिक्षण आणि रोजगार ही सध्या युवा पिढीची गरज आहे. स्वार्थासाठी तरुणांचा उपयोग केला जातो तो थांबवायला पाहिजे आणि हे मूलभूत प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. सर्वसमावेशकता असल्याशिवाय देश प्रगती करणार नाही. माझ्या या आजच्या विचारांच्या मागे वडिलांनी केलेले डोळस संस्कार, रुजवलेली सशक्त जीवनमूल्ये कारणीभूत आहेत. आम्ही भावंड आपापल्या परीनं आणि आपापल्या ठिकाणी ती अंमलात आणतो आहोत. माझे वडील नेहमीच पाठीशी उभे राहिले. मी सामाजिक चळवळींमध्ये भाग घेतला, सामाजिक प्रश्नांवर लिहू लागले तेव्हा घरात वादळ उठलं. आंतरधर्मीय विवाह केला तेव्हा घरातल्यांनी निषेध व्यक्त केला.
माझ्या वडिलांनी निमूटपणे तो सहन केला. उपहासात्मक बोलणी, राग, आरोप, निषेध असे सगळेच त्रास त्यांना सहन करावे लागले असतील. दहा वर्ष माझं माहेर तुटलं होतं. अनेकदा आईला बरोबर घेऊन वडील मला जळगावात येऊन भेटत असत. एवढंच नाही तर वरती मला सांगत, अगं समाजाला पुढे न्यायचं तर किंमत चुकवावीच लागते, त्याबद्दल कधीही तक्रार करायची नाही. समाजाला शत्रू न समजता त्याच्याबद्दल प्रेम, आपुलकी वाटली पाहिजे, वाढली पाहिजे. याच भावनेतून मी आज पावेतो काम करत राहिले आणि अजूनही करते आहे. शिक्षण, रोजगार हे इथले मूलभूत प्रश्न आहेत. तरुण मुलांचे तसेच मुलींचेही ते हाताळले गेले पाहिजेत. वैयक्तिक स्वार्थासाठी या तरुणाईला जातीच्या, धर्माच्या पाशात गुंतवणं बरोबर नाही. हे प्रश्न कमी होते की काय म्हणून जातीयवाद, हिंसाचार, धार्मिक विद्वेष, झुंडशाही, स्त्रियांवरील अत्याचार प्रत्यक्षात वाढलेले दिसतात. भौतिकवाद, जाहिरातबाजी हे सध्याचे परवलीचे शब्द आहेत. जागतिक बाजारीकरणानं आणखी नवे प्रश्न उपस्थित केले आहेत. कळत नकळत स्त्रीचं, एकंदर माणुसकीचंच वेगळ्या पद्धतीनं शोषण होतंय. माझ्या आईवडिलांनी जी जीवनमूल्य आमच्यामध्ये पेरली, रुजवली, त्यामुळे मी आज सुस्पष्टपणे आणि निर्हेतुकपणे समाजाकडे, त्यांच्या गरजांकडे पाहू शकते. आव्हानं मोठी आहेत, पण पेलायला पाहिजेत आणि काम करत राहायला पाहिजे. मला कळकळीनं आमच्या पिढीला सांगावंसं वाटतं, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चलके, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कलके. इन्साफ, सामाजिक न्याय आणि समतेसाठी उभं राहिल्याशिवाय पर्याय नाही.
खेड्यातली संस्कृती एक असते, जात किंवा धर्म निराळा असला तरी. डॉक्टर रझियांचं म्हणणं अगदी पटलं आणि आठवण झाली. मी अगदी लहान होते, असेन सात आठ वर्षांची. आम्ही त्यावेळी अंबरनाथला राहत होतो. आमच्याकडे दर मंगळवारी भिक्षा मागायला एक फकीर यायचा. गोड होता अगदी. डोक्याला लाल पागोटं, चेक्सची लुंगी, सदरा, गळ्यात हिरवा रुमाल, एका हातात मोरपिसांचा पंखा, दुसऱ्या हातात कमंडलूसारखं काहीतरी, असा वेश. लांब पांढरी दाढी, सावळा वर्ण, चमचमणारे डोळे आणि तोंडाचं बोळकं. अगदी सकाळीच हाजी मलंग बाबा असं म्हणत स्वारी आमच्या दारासमोर उभी राहायची. सुनीता उठ, हाजी मलंग बाबाला पैसे द्यायचेत ना, म्हणून आई मला उठवायची. डोळे चोळत मी भिक्षा घेऊन बाहेर जायची. कैसी हो बीबी म्हणत मोर पिसांचा पंखा बाबा डोक्यावरून फिरवे आणि बोळकं पसरून गोड हसे.
शाळेच्या सुट्टीमध्ये मी कर्जतला जायची. हाजी मलंगचा डोंगर अंबरनाथ आणि कर्जतच्या मध्ये आहे. तर हा बाबा गुरुवारी तिकडे यायचा, मला आजोळी भेटायचा. त्याला बघून मला इतका आनंद होत असे की विचारून सोय नाही. अगदी एखादा मित्र भेटल्याचा आनंद. रवींद्रनाथांच्या मिनीला जसा काबुलीवाला आवडायचा ना, अगदी तसा मला हाजी मलंग बाबा आवडायचा. अंबरनाथलाच आमच्या घराच्या मागे अब्दुल मियांचा भंगारचा व्यवसाय होता. या माणसाला क्रिकेटचा फार शौक. त्याकाळी फक्त आमच्याच घरी रेडिओ होता. अब्दुल मिया आमच्या अंगणात कॉमेंट्री ऐकायला बसायचा. बहुधा फोर, सिक्स आणि आउट यावेळी झालेल्या गलक्यावरूनच त्याला काय ते समजत असेल, पण अख्खा दिवस तो आमच्या दारात बसायचा. ईदच्या दिवशी आमच्याकडूनच स्टीलचा ग्लास मागून न्यायचा आणि त्यात शीरकुर्मा आणून द्यायचा. मी मिशन स्कूलमध्ये जात होते. तिथले फादर्स आणि नन्स तर अतिशय प्रेमळ. आमची सिस्टर जेसिंता तर वात्सल्याची मूर्तीच जणू. मी दुसरीत असताना आमच्या वर्ग शिक्षिका होत्या मिस मार्टिस. धर्मानं ज्यू, लख्ख गोरा रंग, काळ्याभोर केसांचा बन, छान उंची साड्या नेसणाऱ्या मिस मार्टिस आमच्या फार लाडक्या होत्या. मला अभ्यासात मिळालेली बक्षिसं गॅदरिंगच्या वेळी त्यांच्या नजरचुकीनं मला दिली गेली नाहीत. लक्षात आणून दिल्यावर त्या फार हळहळल्या. मला जवळ घेऊन अनेकदा सॉरी म्हणाल्या आणि त्यांनी मग मला दोन सुंदर रंगीत पुस्तकं भेट दिली. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हे किती खरं आहे आणि याचं मला कितीदा तरी प्रत्यंतर आलंय.